खूप दिवसात ऊन पडलेलं आहे. काल पडलं होतं पण संध्याकाळी पुन्हा गेलं होतं. असं वाटलं खूप पाऊस येईन पुन्हा. परवाच्या दिवशी खूप पाऊस झाला होता आणि मी परवाच्या दिवशी विचार करत होते हे करायचं म्हटलं, आणि बरं झालं नाही केलं, कारण मुसळधार पाऊस झाला होता रात्री. आणि अजूनही सांगता येत नाही, तीस तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. तर इथं काय काम करायचं आता, गवत काढलेलं आहे, फक्त माती लावायची आहे. छानपैकी दिसन अशी रचना नाही, आकृती बंद, खड्डे खुड्डे करून. <laughs> अरे ते पपाया गेला फक्का खाली आणि ते कोकिळ खाऊन जातात, कोकिळ कोकिळा. आणि एक गोष्ट म्हणजे आपल्या इकडे आहे ना आता ते जे लोक असतात ना सोयाबीन सोंगायला, तर ते आलेली आहेत. आता ती सकाळ सकाळी गेलेली, तर त्यांचं सर्व हा बस्ताने आपल्याला काही गरज करून हे. आणि हे मस्तपैकी याला फुल आलेलं आहे. आणि आशा आहे की वांगं पण यावा, नुसतं फुल येऊन उपयोग नाही. तशी किडीने खाल्लेली आहे हे पानं पानं, कीड नाही आहे तर तो आहे घुला. हे काय इथं खाली बसून असो. आणि इथं छत्र्या बघा, मस्तपैकी कुत्र्याच्या छत्र्या उगवलेल्या आहे आणि आता इथं पण उगवलेली आहे. मला काय काम करायचं आहे आता, म्हटलं पाऊस आहे म्हणताय ना तीस तारखेपर्यंत, तर ते जे आहे तिकडचे एका बाजूला आहे जे दिसतंय त्याला काय म्हणतात गुलछडी, सगळं एका बाजूला लावणार आहे. आणि ते जे पिवळं आहे शेवंती आणि ही याचे कप्पे करणार आहे. म्हणजे एका बाजूला कसं दिसन, ही शेवंती एका बाजूला पांढऱ्या रंगाची, इथं पिवळ्या रंगाची, आणि इथं हे इथं लावलेलं. फक्त हे काय होतं, पाऊस असल्यावरच हे फुलतात आमच्या इकडं, काय करावं. ते हे छानपैकी आलेलं आहे फुल. कळी पण आली होती, ती दिसत नाही. हां तिकडे एक पडली आहे, झोपली आहे, अजून उठायचा टाईम नाही झाला तिचा. पावसाने करून दिलं तर ठीक, नाही तर हे दीपावलीनंतर होईल. आता असं ठरवलं, एवढा काही लोड घ्यायचा नाही, झालं तर तसं करायचं, नाही तर दीपावलीनंतर करायचं.
कारण आजपासून सोयाबीन सोंगायला सुरुवात झालेली आहे. हे लोक गेले सकाळ सकाळी सहा वाजता आणि मग त्याच्यानंतर मग आता आपण पण सोंगून घेणार आहे. आता इथं ठेवूच राहिलेलं आहे. तसं वाट्यानीच दिलेली होती ही स आपली वाट्याचीच होती ही, त्याच्यामुळं मग ते करो जो वाट्यावाला तो कशा पद्धतीने करो ते त्याच्या मर्जीवर होतं, आपल्याला टेन्शन घ्यायचं काम नव्हतं.
चला गप्पा तर होतच राहते ना, आता पहिलं काम करून घेते आणि जे ठरवलं आहे ते तरी झालं पाहिजे. पण खुरपता खुरपता काही नाही वाटलं, पण ज्या वेळेस खोदायला गेले ना मग तेव्हा जाणवलं की एवढं जरी निम्मं केलं ना तरी पुष्कळ आहे, कारण खूप म्हणजे ताकद लागत होती आणि ते खोदायचं पण काम होतं. आणि एवढं पण काही म्हणजे त्रास नव्हता, ती थोडीशी ओलीशी जमीन होती त्यामुळे ते सहज पण खोदलं जात होतं. पण आता काय शेवटी वयानुसार ताकदीचाही परिणाम होतोच. आता हे सगळी माती लावून देते सगळीकडं मस्तपैकी. आणि म्हणजे कसे काय खडक जे उघडे पडलेले आहे ना त्यांना माती लावायची, बाकी काही काम करायचं नाही आहे. आणि जी शेवंती आहे ती शेवंती मी मध्यभागी लावून देते, म्हणजे कसं इकडची पांढरी शेवंती होईन, मधी पिवळी शेवंती होईन आणि इकडं पूर्ण गुलछडी राहीन. म्हणजे असा पार्ट असे तीन याच्यामध्ये करते. आणि भेटले जर
ही आहे पिवळी, तर ही सर्व पिवळी शेवंती आहे. मी देवीला जाते ना मग तिकडून घेऊन आली होती, तिथं आहे पिवळी शेवंती. हे आळ्या हे खोडं खराब करतात, काय ते एकच नाही भरपूर आहे. काय करायचं आता. आता हे काय करते, हा सेक्शन जो आहे हा पिवळ्या शेवंतीचा. अजून जर मला भेटला ना तर बघणार आहे गुलाबी किंवा वेगळ्या कुठं भेटतात का, तर ती पण लावून देऊ. तो शोध चालू आहे <laughs> पण अजून सापडाना, अजून मिळाना कुठं. तर ही साधं फांदी जरी लावली ना, हे याची काडी जरी लावून आणली ना लावली ना तरी ते उगलं जातं.
आता सर्व खोदाखोदी करून माती लावते, पण पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल. म्हणजे कसं आहे, दीपावली नंतरसुद्धा टिकलं पाहिजे हे.
उरलेलं काम दुपारी बहुतेक आज पाऊस येईल, जर हे लावून दिलं, कारण कसं मग उन्हामध्ये छानपैकी पावसामध्ये छान उगलं जाईल हे. त्याचबरोबर हे जे पडलेले आहे हे सुद्धा लावून देते.
ड्रॅगन फ्रूट एवढं व्यवस्थित लावून देते, पण ते कसे पडतात मला ते समजतच नाही. मी प्रत्येक वेळेस ते लावून देत असते आणि ते प्रत्येक वेळेस पडलेलं राहतं.
फक्त खडक जे उघडे पडलेले ते तेवढं झाकायचं आणि मग छान दिसतं ते. आणि त्याच्यातल्या त्याच्यात असं ते ओलसर ओलसर जेव्हा छान ओलसर ओलसर वाटतं ना, तो इतकं भारी दिसतं ना. आणि तो टाईम सगळा हा सगळा टाईम मग दीपोळीतला असतं आणि मग खूप असं अंगण छान दिसतं, घर पण स्वच्छ झालेलं असतं, इतकं भारी वाटतं ना खरंच. ती दीपावली म्हणजे दीपावलीच वाटते. मग त्यातल्या त्यात मग त्यातल्या त्यात गोड पदार्थ, मग फटाके, मग सर्व. चला पाणी आलेलं आहे, मला पाणी भरायचं आहे आणि बाकीचे कामं नंतर करून घेते, कारण अजून स्वयंपाक पण राहिलेला आहे. तर म्हटलं जेवढं होतं आहे ना तेवढं पाणी तापेपर्यंत करून घ्या आणि दुपारी यावा, कारण काही सांगता येत नाही. आज पाऊस पण सांगितलेला आहे आणि आज चोवीस तारीख आहे, तीस तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. पण होतं आहे तेवढं करून घ्या, मग आता नंतर केलं तर काय सांगता येते. तर हे असं हे इकडं जे आहे ना हे सगळं लावून दिलेलं आहे बघा. हा भाग आलेला आहे,
मध्यभागी शेवंती ही पिवळी, हे एवढे एवढेसेच दिसतात, ती बरोबर पसरली जाईल. आणि ह्या बाजूची सगळी पांढरी. तर ही इकडची नाही, इकडंच ठेवायची, इकडे येऊनच देणार नाही मी. तिथे आवडली काय तिकडे जाऊन लावून द्यायची असं. म्हणजे एवढा भाग दाट राहील, एवढा भाग, आणि मग हा भाग असा मोकळा मोकळा ठेवता येईल. तर सकाळचं काम हे माझं असं केलेलं आहे. आणि तिकडं पण कप्पे कप्पे करायचे, ते पण करायचं, तिकडचं करायचं, इथलं पण करायचं आणि मागचं बाजूचं सगळं गवत काढायचं. आज पुन्हा कारल्याचीच भाजी बनवत आहे, कारण आहे ना मी असं वाटलं की मला पित्त वाढलेलं आहे, म्हटलं की चला आता हे कारले तरी खावा, हे वातावरणामुळं बरं का, कारण चेहऱ्यावर आहे ना पुटकुळे येतात त्याच्यामुळं. तर म्हटलं कारल्याची भाजी करावं पुन्हा. आणि पुन्हा या आठवड्यात कारले सांगितले, आता एवढी कारली खाणार आहे मी. अक्काला म्हटलं तुला हवी का, नाही म्हटली ती. मग काय आता माझी मी खाते. आता मस्त चकचकीत पडलेलं आहे, दुपारची तीन वाजलेली आहे. आता याच्या पलीकडं म्हटलं करावा काम. तर आता तुम्हाला दाखवते, हे जे खळं सकाळी खळं करायचं काम चालू होतं ना, म्हणजे गवत काढत होते. आता हे पूर्ण गवत काढलेलं आहे. आणि हे लोकांचं घर, म्हणजे हे लोक इथं राहत आहे, त्यांचं सगळं बाडबिस्तार. आणि आता दुपारचे म्हणजे आता जस्ट सोयाबीन सोंगायला आलेली आहे. ते गेले होते कुणीकडं, ते काय लागलेत आता इथं. आणि पावसामुळे किती गवत झालं आहे बघा ना. आणि हे सगळे नाशिकचे, नाशिक नाशिक. सकाळचं वातावरण. आणि हे लोक पण उठलेली आहे, त्यांना जायचं आहे सोंगायला, तर त्यासाठी स्वयंपाक पाणी सर्व करत आहे. आता हे इथून आपण लाईट लाईट वगैरे लावलेली आहे ना, ती दिसते चाळीत. चला चांदणी पण दिसते, म्हणजे आकाश छानपैकी निरभ्र आहे. जेवढी ठरवलेली कामं होऊन जाते. आणि आपलं पिल्लू जागच राहतं, ह्याला झोप नसते, मागं मागं पळतं. आई गेली बाहेर त्याची. आणि फुलं बघा ना, अगदी चांदण्यासारखे दिसतात आहे की नाही, मस्त मस्त. आता फुलं कमी पडलं, कमी झाली बघा, आता मस्तपैकी उजाडलेलं आहे.
आणि तिकडं सूर्याचं आगमन होत आहे, कारण हे बघा इथं दिसते असं तांबडं फुटलेलं आहे आणि सकाळचे सहा वाजलेले आहे. आता इथून पुढं अंधार अंधार होत जाईल सहा वाजता सुद्धा. मस्त सूर्याची किरणं पडलेली आहेत. आणि चला माझं कालचं काम राहिलेलं आहे ते पूर्ण करून घेते. आता ह्या बाजूचं केलेलं आहे, तर हे फक्त मधलं केलेलं आहे, कडेकडेने मला माती टाकायची आहे, म्हणजे छान उंचवटा होईल असं. तर हे इकडचं मी करून घेते, म्हणजे आज माझं सकाळपर्यंतचं काम होऊन जाईल. दुपारच्या वातावरणापेक्षा सकाळचं वातावरण अगदी थंड असतं आणि मग जितकं हवं तेवढं आपण काम करू शकतो. पण एक गोष्ट म्हणजे इथं मच्छर पण <laughs> सकाळ सकाळी खूप असतात. पण मग काय करणार आहे, शेवटी करायचं ठरवलं आहे तर केलंच पाहिजे नाही का. जबरदस्ती तशी काही नाही की ती मला म्हणजे की कुणी म्हटलं आहे की करच म्हणून, तर ते सगळं माझ्या मनावर राहतं. आणि मग आता काय, हे जे सगळे माती फक्त काही नाही, ते खड्डे करायचे मला, काहीच करायचं नाही. आणि शिवाय कसं थोडीशी ओलसर जमिनीत, त्याच्यामुळे एक ताकद बी म्हणजे खूप काही लागत नाही आहे, पण तरीही किती म्हटलं तरी ते खोदून खोदून करायचं आहे आणि मग ते थोडंसं दमायलाच होतं आहे. तर आता म्हटलं की आपलं पाणी जे तापोस्तर आहे ना हे करून घ्यावा आणि बाकीचं आहे ना आपण दुपारचं सर्व आळे करावा, खोदून घ्यावा. आणि बस आता राहिले आहे इकडचं सागाच्या इकडं आणि ह्या बाजूला इकडं. आता याच्यामधले मी इथं तीन खड्डे केले होते, म्हणजे तीन असे वाफे बनवले होते. त्याच्यातला एक वाफा आता मी करत नाही आहे, त्याच्यात फक्त दोन वाफे करणार आहे, कारण ते जे तिसऱ्या वाफ्यातले आहे ना ते मी एका वाफ्यात करते, म्हणजे सगळं फुलझाडं जे आहेत ते लावून देणार आहे. मग ते दुसरं काय, ते चिनी गुलाबाचे, मग ते चार प्रकारचे, चार पाच प्रकारचे आहेत असे रंगाचे, तर ते एकाच वाफ्यामध्ये सगळे छान बसले जातील. आणि हे असं सगळीकडं आळे केले. आता राहिलं आहे इथलं, आता ते पण कशाला ठेवते, ते पण करून घेते. म्हणजे जितकं आता जेवढं खोदलेलं आहे ना तुम्हाला एक वार दाखवते, बिलकुल विहिरीसारखं दिसत असेल किंवा डबक्यासारखं दिसत असेल. आता हे असं मस्त केलं ना तर असं ते सकाळचं सोनेरी ऊन आणि ती काळी माती इतकं भारी दिसतं ना, विचारायला सोय नाही. फक्त भारी दिसण्यासाठीच एवढा खटाटोप एवढं खोदलेलं आहे. आणि आपला आज दोस हे आता सकाळ सकाळी एवढं झालेलं आहे खोदून. काय नाही खोदायचं आता, तिकडचं राहिलं आहे ते पण करून घेईन आणि इकडचं पण. आणि हे पपयाचे रोपं देईल दुसरीकडे लावून, अजून ते पण करायचं आहे. तर आज आपली सोयाबीन सोंगायचं पण आहे, त्याच्यामुळं हे आज काही कुठं बाहेर गेले नाही. तर आता ते सोंगायला जाते. तर आता किती दिवस लागेल मला हे सगळं करायला? हे झालं आहे करून, ते तिकडचं करायचं, तिकडचं करायचं आणि मागचं गवत काढायचं. किती दिवस लागतं काय माहिती अजून. तसं तर आता गवत पण उगवत जाईल. तर हे काय जसं आहे तिकडं मारलं होतं तणनाशक, पण काय हे काय झालं, हे जसंच तसंच गवत.
आता इथं सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि मी सर्व आता मिसळ जी आहे ती करून घेते.
आता दहा वाजलेली आहे आणि मी आज आहे ना मिसळच खाणार आणि भरपूर झालेली आहे मिसळ, तर मिसळच खाणार आहे. एवढी कढई भरून झालेली आहे.
फरसाण पण भरपूर आहे आणि इकडं सर्व कापून ठेवलेलं आहे. चला आता मी घेते मस्तपैकी खाऊन. आणि इतकी म्हणजे मटकी भरपूर आहे ना ही,
काय आता
अरे आता एवढी मटकी खाल्ल्यावर आडवा तिडवच होऊन जाईल, म्हणजे चांगली झोप होईल, नंतर मग माझी कामं होतील.
येस, मस्तपैकी वाव. आणि दीपावलीनंतर <coughs> दीपावलीमध्ये हमखास आमची म्हटलं ना, आता रोज म्हटलं तरी मिसळच असते, कारण त्यावेळेस शेव असते. पिल्लू पण उठलाय आता खाण्यासाठी.
आता घेते मटकीचा स्वाद. आणि दुपारी झालं ना तर हे सर्व काम करून घेणार आहे. पण आज असं होईल की हा जो Vlog कंटिन्यू आहे ना त्याचा पार्ट दुसरा होईल, कारण खूप मोठा होईल ना त्यामुळे. तर चला आता मी घेते स्वाद स्वाद. <laughs> चला मग घेते मी आस्वाद.